नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 17 डिसेंबर गट क ची एक्झाम झालेली आहे आणि गट क ची एक्झाम म्हणजेच दोन पेपर आपण दिलेले आहे. पेपर 1 पेपर 2 च्या आधारे बऱ्याच विद्यार्थ्यांचे आता मार्क्स समोर येत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या अकॅडमीच्या आन्सर कीनुसार आपले आन्सर काढलेले आहे. आज उद्यामध्ये आन्सर की येणारच आहे, पण बिफोर that एक मुलांशी बोलल्यानंतर एक समोर चित्र उभं राहतं. माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याचशा विद्यार्थ्यांशी मी पर्सनली बोललेलो आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला मेसेज पण टाकलेले आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे स्कोर माझ्यापर्यंत पोहोचलेले आहे आणि आपल्या अकॅडमीचेच बरेचसे विद्यार्थ्यांची चर्चा केल्यानंतर एक साधारणतः Cut Off काय लागू शकता याचा अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आता हा एक अंदाज आहे, याला अंदाजच समजा. कधी कधी अंदाज खरा ठरू शकतो किंवा त्याच्या आसपास जाऊ शकतो, पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे की एक पुढच्या एक्झामसाठी किंवा पुढच्या टप्प्यावरती जाण्यासाठीचा जो अभ्यास म्हणा किंवा त्याला टायपिंग स्किल टेस्ट म्हणा, ते करण्यासाठीचा एक आधार म्हणून हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मात्र फायनल जो Cut Off हा आयोगाचा निश्चितच येईल आपल्यापर्यंत, तो फायनलच असेल, त्यात काही दुमत नाही आहे. एक अंदाज प्रत्येकजण आपल्या आपल्या हेतूने लावत असतो, अगदी तोच अंदाज थोडंसं ॲनालिसिस करून आमच्या पूर्ण टीमशी बोलून त्या त्या विषयाच्या संदर्भातल्या फॅकल्टीशी बोलून एक अंदाज तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून ठेवतोय. हा अंदाज देण्याच्या अगोदर काही रेफरन्सेस मी तुम्हाला देणार आहे, काही प्रिव्हियस इयरचे Cut Off मी तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि काही फॅक्टर्स तर तुमच्यासमोर मी डिस्कस करणार आहे. हे सगळे नीट लक्षात घेऊन मग तो अंदाज बांधण्यात आलेला आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा, पण तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही जे सांगतो ते अजून पण त्यात असं असं असू शकतं किंवा तुमचे काही सजेशन असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सजेशन पण द्या. सो आपण बघूया की इथे Cut Off मध्ये आपल्याला काय काय बघायचं. बघा, पहिले तर सुरुवातीला काही रेफरन्सेस मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये प्रिव्हियस इयरची व्हॅकन्सी काय होती, प्रीचा Cut Off थोडक्यात आपण काय अनालिसिस केला होता, मेन्सचा Cut Offचा काय अनालिसिस केला जाणार आहे त्याचे आपण Cut Off प्रिव्हियस इयरचे चेक करणार आहोत. टायपिंगच्या स्किल एक्झाम टेस्टसाठी किती विद्यार्थी निवडले जाणार आहे, किती पट विद्यार्थी जाणार आहे ते पण थोडक्यात जाणून घेणार आणि टायपिंगचं सर्टिफिकेट असेल नसेल त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत सुद्धा मी तुमच्याशी बोलणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि याच्या आधारे सगळ्यात महत्त्वाचं Cut Offचे निकष काय किंवा Cut Off कसा ठरवणार, कोणते कोणते फॅक्टर तिथे रिस्पॉन्सिबल असू शकतात ते पण आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सो जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे, तुम्हाला घेऊन जातो. बघा, 2021ची ॲड आपण बघितली, 2021च्या ॲडमध्ये किती जागा होत्या तर इथे 6 पदं होते, राज्य उत्पादन शुल्क गट क, त्यानंतर 468 जागा ह्या होत्या कर सहाय्यकसाठी. ह्या 2023ची जाहिरात, सपोज ही 23ची जाहिरात आहे. आता 2021 कंबाईन ॲडव्हर्टाईज आपण जर बघितली तर कशी होती बघा. प्रिलिमचा Cut Off जर बघितला, जागा 552 होत्या, Cut Off हा 45 वर होता. आता याच्याबद्दल मी बोलत नाही. 552ला 45 Cut Off होता आणि आपण बघितलं 23चा रिझल्ट जो लागला बऱ्याच जणांनी प्रिडिक्शन केलं होतं की 35 प्लस लागेल, 35 प्लस लागेल, पण हा Cut Off लागलेला आहे 19 ओपनचा. आणि इतर कॅटेगरी तुम्ही जर चेक केल्या तर 0.25 पर्यंत मार्क गेले. किती म्हणजे सिंगल एक वर पण नाही, 0.25 ज्याला मार्क पडले तो सुद्धा मेन्सला क्वालिफाईड झाला. का झाला? कारण आपल्याला माहिती आहे की ह्या जागेसाठी म्हणजे जवळपास ह्या जागा प्रिलिममध्ये म्हटलं तर टोटल आपण जागा कन्सिडर करतो 8000 जागा, सगळ्या जागा आपण कन्सिडर केल्या सगळ्या पदांच्या. प्रिलिममधून 8000 जागांसाठी फॉर्म जवळपास 2 ते 2.5 लाख फॉर्म तुमच्याकडे आले असतील, 2 ते 2.5 लाख, बरोबर. ह्या विद्यार्थ्यांमधून किती विद्यार्थी गेले मेन्सला? तर मेन्सला साधारणतः गट क टायपिंगचा विचार केला तर 7000 जागा याच्या जवळपास, मी अंदाजे म्हणजे राऊंड फिगर घेतो, 7000च्या जवळपास 12 पट म्हणजेच 12 7 84, बऱ्याच वेळेस 13-15 पट घेतले जातात. मी ढोबळ नाणे इथे म्हणतो की साधारणतः 95,000 किंवा 1 लाख विद्यार्थी हे मेन्सला आलेले आहे. कुठे? लिपिक ह्या पदासाठी. आणि यांचा हा Cut Off आहे 0.25 प्रिलिमचा Cut Off आहे. आता हे सांगण्याचा उद्देश काय, एक अंदाज तुम्हाला बांधता येणार आहे बघा. आता मेन्सचा Cut Off आपण बघतोय, त्याच्या अगोदर मी काही Cut Off तुमच्या समोर दाखवतोय. मेन्स 2021 ची ऍड जर आपण बघितली तर मेन्स 2021 ला जाहिरातीमध्ये जागा किती होत्या? जागा होत्या 473. कुणासाठी? मराठी टायपिंगला. इंग्लिशला 79, म्हणजे 2022ला 2021ला मराठी इंग्लिश हे वेगवेगळी पदं विचारले जायचे, वेगवेगळ्या पदांसाठी Cut Off लागले जायचे. मात्र 2023चा आपण जर विचार केला तर हा मराठी इंग्लिश दोघांसाठी एकत्र Cut Off लागणार आहे. हा पण मुद्दा नीट लक्षात घ्या. मग 2021चा Cut Off जर आपण बघितला, बरोबर, जवळपास 2021ला जागा किती आहे? 473. तर Cut Off हा लागलाय मराठीचा किती लागलाय बघा, इथे Cut Off 118चा Cut Off आहे बघा. ओपन कॅटेगरी 118 आहे, त्यानुसार इथं तुम्ही इतर कॅटेगरीनुसार तुम्ही बघू शकता Cut Off. आणि इथे इंग्लिशचा लागला 120.75 Cut Off लागलाय. 2022चा जर आपण विचार केला तर जागा आहेत 510 मराठीसाठी आणि 31 इंग्लिशसाठी. 510च्या अगेन्स्ट 2022चा Cut Off बघा किती लागला, 119.75. म्हणजे जवळपास 2021 आणि 22ला जागा जवळपास 500-600च्या रेंजमध्ये होत्या, तो Cut Off पण तसाच 119 पर्यंत आहे. इथे जर बघितला इंग्लिशचा Cut Off हा 133 पर्यंत, जागा कमी झाल्या, Cut Off हा वाढलेला आहे. सो हा एक Cut Off तुम्ही नजरेसमोर ठेवा. त्यानुसार 2023चा Cut Off काय लागणार आहे त्यासाठी मी निकष सांगतो. लिपिक ह्या पदाचेच तुम्हाला मी Cut Off सांगतोय, बाकीच्या पदांचे गट कसे सांगत नाहीये. लिपिक ह्या पदामध्ये मराठी इंग्लिश बोथ इन्क्लुडिंग आहे, दोघं एकत्र असणार आहे. महत्वाचे मुद्दे नेहमीप्रमाणे 3 मुद्दे कन्सिडर करतोय आपण. पेपर कसा होता, हा जो पहिला मुद्दा आपण जर लक्षात घेतला पेपर कसा होता, तर बघा पेपर 1 आणि पेपर 2 ह्या दोघंही विद्यार्थ्यांशी आम्ही जेव्हा बोलतो, ढोबळमानाने जेवढ्याही विद्यार्थ्यांशी बोललो सरासरी असं समोर येतं की पेपर 1 मध्ये मराठी हा खूप सोपा होता, इंग्लिश तुलनेने थोडा अवघड केलेला आहे. मराठीच्या ॲटलिस्ट 40 प्रश्नांपर्यंत म्हणजे 30 ते 40 प्रश्न सगळ्यांना सोडवतील असे होते आणि इंग्लिशचे साधारणतः 20 ते 30 प्रश्न सगळे सोडू शकतात असे होते.
राहिला दुसरा पेपर, दुसरा पेपर GSचा. ह्या GSच्या पेपरमध्ये मात्र सगळ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असं हा मीडियम स्वरूपाचा होता किंवा मीडियम टू काय म्हणूया आपण डिफिकल्ट म्हणजे अवघड स्वरूपाचा होता. GS generally बऱ्याच जणांना हा अवघड जातोच, कारण याच्यात सब्जेक्ट जास्त आहे. मग इथे जर बघितलं तर साधारणतः 25 ते 35 किंवा 25 ते 30 प्रश्न ॲव्हरेज सगळ्याच विद्यार्थ्यांना सोडवता येऊ शकतात असं काही मुलांशी बोलल्यानंतर समोर आलेलं आहे. मग असं जर आपण कन्सिडर केलं, ढोबळ मानाने मी पकडले पेपर 1चे 30 प्रश्न, पेपर 1चे 30 प्रश्न किंवा मी 40 पकडले, सॉरी मराठीचे 30 आणि इंग्लिशचे 20 म्हणजे हे 50 पकडले, किंवा दोघांचा ॲव्हरेज घेऊन मी असं पकडतो की दोघे मिळून 40 प्रश्न आणि इथे जर पकडले साधारणतः 20 प्रश्न, असे जवळपास 60 प्रश्न सगळ्याच विद्यार्थ्यांना सोडवता येणारे होते. आता याच्यात काय काय फॅक्टर लक्षात घे पुढे मी सांगतो. हा जरा पेपर साधारणतः कसा होता, ढोबळ मानाने जर बघितलं आपण तर दोन्ही पेपर जर कन्सिडर केले तर तुलनेने पेपर 1 हा थोडा इझी टू मॉडरेट लेवलचा होता आणि पेपर 2 हा मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा होता. मग आता दुसरा मुद्दा आहे तो किती मुलांनी एक्झाम दिली आहे. आता मेन्सचा फॉर्म भरत असताना हा एक मुद्दा लक्षात तुम्हाला घेणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट होतं तेच विद्यार्थी मेन्सचा फॉर्म भरू शकत होते. म्हणजे जरी विद्यार्थी 1 लाख विद्यार्थी लिपिकसाठी पात्र होते मेन्सला, पण ज्यांच्याकडे लिपिकसाठीचं जे टायपिंग सर्टिफिकेट लागतं ते होतं तेच विद्यार्थी फॉर्म भरू शकत होते. मग साधारणतः आपण म्हणूया 1 लाखापैकी किती मुलांनी एक्झाम दिली असेल तर हा एक अंदाज तुमच्या समोर मी मांडतोय. 1 लाखापैकी साधारणतः 70 ते 80 हजारापर्यंतच विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. म्हणजे जवळपास 25% विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली नाहीये असा एक अंदाज तुमच्या समोर मी मांडतोय. 25% म्हणजे खूप मोठी संख्या आहे. जागा किती होत्या तर जागा आपल्याला माहिती आहे की साधारण 7035, मी राऊंड फिगरमध्ये त्यांना म्हणतो 7000 जागा होत्या. ओके, आता त्यानंतर फॅक्टर लक्षात घ्यायचे की ह्या 23चा Cut Off लावताना काय काय फॅक्टर महत्वाचे. बघा, पहिला फॅक्टर आहे for skill test selection ratio 3 पट आहे. म्हणजे जागा जर 7 पट आहे, सॉरी 7000 आहे, तर 3 पट उमेदवार म्हणजे 21,000 उमेदवार जाणार आहे मेन्सला. किती जवळपास मी राऊंड फिगर म्हणतो की 70,000 पैकी 21,000 जाणार आहे. 70,000 पैकी 21,000 म्हणजे जवळपास 25% मुलं मेन्स स्किल टेस्टला जाणार आहे, बरोबर. दुसरा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की कॉम्पिटिशन ग्रुप बी चे स्टुडंट सुद्धा इथे असणार आहे. बघा, म्हणजे ग्रुप बी चा पेपराची तयारी करणारे जे विद्यार्थी आहे ज्यांचा थोडासा आपण म्हणायला हरकत नाही की त्यांचा अभ्यास किंवा ग्रुप बी ला कन्सिडर करणारे, जसे राज्यसेवेचे मुलं ग्रुप बी चा परीक्षेचा अभ्यास करतात त्यात ग्रुप बी ची पोस्टसाठी ते अपेक्षित असते, तेही मुलं तुम्हाला इथे कॉम्पीट करायला ग्रुप सी बरोबर असणार आहे. सो हा एक मुद्दा लक्षात घ्या. नाही म्हटलं तरी एकूण जागेच्या 20-25% जागा हे ग्रुप बी चे मुलं कदाचित घेणार आहे. हा एक मुद्दा पण तुम्ही लक्षात घेऊ शकता. तिसरं, आता एवढेच का म्हटलं मी, कारण काही विद्यार्थ्यांकडे टायपिंग सर्टिफिकेट नसेल ग्रुप बीच्या तर ते येणार नाही इकडे, बरोबर की नाही. त्यामुळे 25% जागा त्यांनी घेतल्या असं मी कन्सिडर करतोय. दुसरं लक्षात घ्या, निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे, 1/4 निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. म्हणजे मराठीचे जर तुमचे 50 पैकी 30 प्रश्न जर बरोबर येत असतील, तुम्ही जर टोटल 100 क्वेश्चन सोडवले असतील तर 20चं निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला इथे बसणार आहे. सेम इंग्लिशचं पण आहे, सेम जीएसचं पण आहे. सो निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला असणार आहे, त्याचाही फटका थोडासा बसू शकतो. हा एक फॅक्टर तुम्ही लक्षात घ्या, कारण मी तुम्हाला म्हटलं होतं की सगळ्यांनाच म्हटलं होतं की निगेटिव्ह मार्किंग 1/4 आहे. सो जवळपास मुलांनी 90 प्लस 100, 90 प्लस किंवा 100 पर्यंत प्रश्न अटेम्प्ट केलेले आहे. सो तो एक मुद्दा महत्वाचा आहे. नंतर पेपर 1 आणि पेपर 2 मार्क्स कसे पडतात बघा. पेपर 1 सोपा गेलाय, म्हणजे साधारणतः 45 ते 50 प्रश्न मुलं सोडवू शकत होते आणि पेपर 2 चा विचार केला तर साधारणतः 20 ते 30 प्रश्न विद्यार्थी सोडवू शकत होते. इथले या लेवलचा क्वेश्चन पेपर होता. आणि नंतर प्रिव्हियस इयर Cut Off वॅकन्सीनुसार काय लागलेल, जो तुम्हाला मी आता शो केलेला आहे तो Cut Off पण तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. आणि मग 2023च्या Cut Off कडे आपल्याला जायचं आहे. मग रेफरन्सेस मी आता सांगितल्याप्रमाणे 21 मध्ये मराठीसाठीच्या जागा आणि इंग्लिशसाठीच्या जागा जर आपण बघितल्या त्यानुसार हे Cut Off लागले होते. आता हे जे Cut Off आहे ना, हे आउट ऑफ किती होते बरं? हे आउट ऑफ 200 आहे, दोघंही 200 आहे. आणि आता हा Cut Off लागणार आहे आउट ऑफ 400. 2022ला मराठी 510 31 इंग्लिशसाठी आहे, त्यांचा हा Cut Off आहे. मग त्यानुसार इथे जर आपण गेलो, आता बघा जागेचा जर विचार केला, जागा जर बघितल्या आपण ह्या, तर याच्या जवळपास मी असं सांगेल तुम्हाला ह्या दोघांच्या तुलनेत ह्या जागा जर बघितल्या तर म्हणायला हरकत नाहीये, जवळपास ह्या जागा 10 पट किंवा 15 पट आहे. किती? 10, 12 ते 15 पट म्हणायला हरकत नाहीये. 12 ते 15 पट जागा वाढलेल्या आहे. 15 5 75, 7,500 होता, साधारणतः 13 पट म्हणायला हरकत नाहीये. एवढ्या जागा वाढल्या म्हणजे जागा वाढल्या की Cut Off कमी लागतो. आता बऱ्याचशा मुलांशी मी बोललो, बऱ्याचशा मुलांचे कमेंट माझ्यापर्यंत पोहोचलेले आहे, बऱ्याचशा मुलांचे मेसेज माझ्यापर्यंत आले, बऱ्याचशा मुलांचा स्कोर सुद्धा माझ्यापर्यंत आलेला आहे. मग ढोबळमान हे सगळे फॅक्टर जर लक्षात घेतले तर 2023चा हा लिपिकसाठीचा जो Cut Off आहे हा किती जाऊ शकतो? लिपिकसाठीचा Cut Off जर आपण लक्षात घेतला तर तो माझ्या अंदाजाने तो जाऊ शकतो 120 मार्कांपर्यंत. 120च्या अराउंड राहू शकतो. मी अराउंड शब्द पण इथे टाकतो, अराउंड राहू शकतो. तरी पण नाही म्हटलं तरी एक साधारणतः तुम्ही असं म्हणू शकता +/- 5 मार्क तुम्ही इथे कन्सिडर करू शकता. म्हणजे 120चा Cut Off out of 400, 120 हा सेफ स्कोर आहे. 120 किंवा 120 पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांनी तयारीला लागा. स्किल टेस्टची तयारी करायची. स्किल टेस्ट कशी असते याच्याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ माझा लवकरच येणार आहे, तो व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि स्किल टेस्टची तयारी चालू ठेवा. आता हा ओपनचा मी तुम्हाला सांगितलाय, मी सांगितलाय ओपनचा Cut Off. यानुसार तुम्ही इतर कॅटेगरीचे Cut Off इथे लक्षात घेऊ शकता. इतर कॅटेगरीचे Cut Off तुम्हाला इथे अजून कमी जाणार आहे कॅटेगरीनुसार. प्रत्येक ओबीसीचं बघितलं याच्या जवळपास 115 पर्यंत आहे. SC ST बघितलं तर अजून खाली येऊ शकतो Cut Off, म्हणजे 100च्या अराउंड पण जाऊ शकतो. त्यानंतर जे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त इतर कॅटेगरीतून समांतर आरक्षणात ते 90 प्लस पण जाऊ शकतात. बघा मेन मी सांगितलंय 120 हा ओपनचा, त्याच्या अराउंड इतर कॅटेगरीचे उमेदवार असू शकतात. म्हणजे 80, 90, 100 ह्या रेंजमध्ये सुद्धा इतर कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार Cut Off हा जाण्याचे 100% चान्सेस आहेत.
सो जागा खूप जास्त आहे. पेपर पण जर बघितला तर बऱ्या अंशी मीडियम लेवलचा होता, फार डिफिकल्ट पण नाही, फार सोपा नाही. दोन्ही पेपर मिळून तुम्हाला एक ॲव्हरेज सांगतोय. सो नक्कीच हा Cut Off जाऊ शकतो साधारणतः 120च्या आसपास ओपनचा. सो त्या अनुषंगाने तयारी करा. तयारी करत असताना काही मदत लागली तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमचे कमेंट माझ्यापर्यंत नक्की पोहोचवाच. तुमचे काय इश्यू असेल ते पण पोहोचवा. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीकडनं अर्जुन 2.0ची बॅच आपण चालू करतोय. कधी? 9 जानेवारीपासून चालू. ऑलरेडी एक बॅच आपली चालू आहे, आता सेकंड बॅच आपण ही चालू करतोय. 7999 फी आहे. पूर्ण कोर्सची टीम तुमच्या समोर असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. किती टाइम किती वेळेस तुम्ही लेक्चर बघू शकता. 18 महिन्यापर्यंत व्हॅलिडिटी आहे. सेम सेपरेट प्रिलिमची पण बॅच आहे जिची फी फक्त 4999. लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका वाटली तर एक कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला शेअर करतो, ह्या नंबरला कॉल करा. नक्कीच या व्हिडिओचा फायदा झाला असेल तर कमेंटमध्ये मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि टेलिग्राम चॅनललाही सबस्क्राईब करून यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद.